नमस्कार मित्रांनो, माझं नाव सतीश आहे. ही गोष्ट आहे जेव्हा मी एका शहरामध्ये भाड्याने राहत होतो. मी जुनी बदलून आता जिथे मी नवीन खोली घेतली होती तिथे 3 लोक राहत होते. तिथे मालक घटस्फोटित स्त्री होती. माझी नवीन घरमालक 39 वर्षांची स्त्री होती. तिचे नाव रुपाली होते. तिचा तिच्या पतीपासून घटस्फोट झाला होता आणि तिला एक मुलगी होती. मला या नवीन इमारतीत राहायला सुरुवात करून 2 महिने झाले होते आणि सर्व काही सामान्य होत होते. एके दिवशी मी माझ्या खोलीत आराम करत होतो तेव्हा माझी घरमालक खोलीत आली. ती म्हणाली, सतीश चल माझ्यासोबत लवकर. मी उठलो आणि त्यांच्या मागे गेलो. त्याच्या वृद्ध आईची तब्येत अचानक बिघडली होती आणि तिने मला तिच्यासोबत दवाखान्यात यायला सांगितले. परिस्थिती पाहून मी त्यांना नकार देऊ शकलो नाही. दवाखान्यात पोहोचल्यानंतर वहिनीच्या आईला दाखल करण्यात आले. मग डॉक्टरांनी तपासले आणि सांगितले की काही दिवस त्याला ॲडमिट करावे लागेल. रुपाली वहिनी माझ्याशी बोलू लागल्या, माझ्या बहिणीचा मुलगा परवा येईल, कृपया 2 दिवस हॉस्पिटलमध्ये रात्रभर राहा. मी म्हणालो ठीक आहे. मी रात्री तिथेच राहिलो आणि त्यांना घरी पाठवले. 2 दिवसांनी आईची तब्येत बरी झाली म्हणून मी आणि रुपाली त्यांना घरी घेऊन आलो. मेवण्याने बहिणीच्या मुलाला येऊ देण्यास नकार दिला. त्यामुळे रुपाली मला खूप आपुलकी देऊ लागली आणि मी रोज रुपाली वहिनीच्या घरी येऊ लागलो. आता ती अनेकदा मला जेवायला सांगायची. हळूहळू माझी त्यांची मुलगीची अशी मैत्री झाली. आजीच्या प्रकृतीत हळूहळू सुधारणा होऊ लागली. एके रात्री मी माझ्या खोलीत अर्धवट कपड्यामध्ये लेटून होतो, कारण गरमीचे दिवस होते आणि माझ्याकडे कूलर पण नव्हता. माझी घरमालकीन कधी आली लक्षातही नाही. वहिनी खोलीत आल्या. ती माझ्याकडे शांतपणे बघत उभी होती. मग अचानक मी त्याच्याकडे पाहिले आणि माझ्या चेहऱ्याचा रंग निघून गेला. मी पटकन चादर स्वतःवर ठेवली. आता मला खूप लाज वाटू लागली होती, कारण मी फक्त एक छोटा पॅन्ट घालून होतो. मग रुपाली वहिनी माझ्या जवळ आल्या आणि म्हणाल्या, काय करत आहे सतीश? मी गप्प बसलो. मग रुपाली वहिनी हसली आणि म्हणाली, तुला गर्लफ्रेंड नाही का? मी हळूच म्हणालो, नाही वहिनी. मग मी कपडे घातले आणि वहिनी बोलू लागली. असेच आमचे बोलणे सुरू होते आणि मी हिंमत करून वहिनीला म्हणालो, तुम्ही दुसरं लग्न का बर नाही करत? माझे बोलणे ऐकून ललिता भाभी अचानक उदास झाल्या आणि म्हणाल्या, माझे जीवन व्यर्थ झाले आहे. असे म्हणत ती माझ्या बेडवर बसली. मी तिच्याकडे सरकलो आणि म्हणालो, तुम्ही असं का बोलत आहात? तुम्ही खूप चांगला आहेत.
ज्याने तुम्हाला सोडले तो खूप वाईट असेल. तिने सांगितले की माझा नवरा माझ्यावर खूप संशय घेत होता आणि रात्री दारू पिऊन मला मारहाण करायचा. त्याच्या खांद्यावर हात ठेवून मी त्याला सांत्वन दिले आणि म्हणालो, त्याला सोडून तू खूप चांगले केलेस. तुमच्यासारखी बायको भाग्यवानांनाच मिळते. वहिनी रडू लागल्या. त्याचे डोके माझ्याकडे झुकू लागले. परिस्थितीची नाजूकता लक्षात घेऊन मी त्याचे डोके माझ्या खांद्यावर ठेवले आणि त्याला गप्प बसवण्यासाठी त्याच्या डोक्यावर हात फिरवू लागलो. वहिनीला हे सर्व खूप आवडू लागले होते आणि ती माझ्या जवळ जवळ येऊन रडू लागली होती. वहिनी म्हणाली, सतीश तू खूप चांगला आहेस, तू मला खूप मदत केलीस. मी म्हणालो, हे माझे कर्तव्य होते आणि त्यानंतर पण कधी पण तुम्हाला माझी गरज पडली तर मला सांगा. त्यानंतर आमचे असे काही घडले की आम्ही पूर्णपणे बदलून गेलो. काय घडले हे तुम्हाला दुसऱ्या भागमध्ये ऐकायला मिळेल.